नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. हिवरखेड शहरामध्ये अनेक वॉर्डात गटारगंगा. मागील चार पाच महिने अगोदर झालेली नवीन हिवरखेड नगर परिषद. पावसाळ्यामध्ये संपूर्ण शहरातील विविध भागात गटारगंगा साचल्यामुळे आणि रस्ते, नाले इत्यादी मूलभूत सुविधा पुरवण्यात येत नसल्यामुळे महिलांनी हिवरखेड नगर परिषद समोर ठिय्या मांडला. नगर परिषदेला कुलूप असल्याने कोणतेही अधिकारी कर्मचारी उपस्थित दिसून आले नाहीत. अधिकाऱ्यांना फोन लावला असता अधिकाऱ्यांनी फोन उचलले नसल्याचे महिलांचे म्हणणे आहे. मोठा गाजावाजा झालेली नवीन हिवरखेड नगर परिषद आता गटारगंगेच्या विळख्यात सापडलेली आहे. तरी नागरिकांची नगर परिषद विषयी नाराजगी आहे, कारण अधिकारी फोन उचलत नाहीत, भेटण्याची वेळसुद्धा मोजकीच आहे. निवेदन देऊन सुद्धा नगर परिषदेचं दुर्लक्ष. तरी या विषयांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेऊन या गटारगंगेचे निवारण करावे अशी हिवरखेड वासियांची मागणी आहे.
भोपळे, राहणारे हिवरखेड, जयस्वाल कॉलनी. आमच्या तिथे नालीचं पाणी पूर्ण रोडवरती असल्याकारणाने पूर्ण म्हणजे गल्लीला त्रास आहे या पाण्याचा. आणि गल्लीला त्रास असल्यामुळं मुळं लहान लहान मुलं त्या पाण्यातून जाऊन राहिले, पडून राहिले. पुन्हा सर्वांना जाता जाताना येताना त्रास होऊन राहिला. पुन्हा कोणी समजा त्याचा लोट घेऊन नाही राहिला. पंधरा दिवस अगोदर आम्ही इथं ॲप्लिकेशन केले होते की बा आम्हाला इथं आम्हाला इथं मुरुम टाकून द्या किंवा ह्या नालीचं सांडपाण्याचं काहीतरी व्यवस्था करा, परंतु यांनी पंधरा दिवसापासून काहीच लोट घेतला नाही. मग आज आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे सर्वजण जमा झालो. सर्व स्त्रिया जमा झाल्यानंतर आम्ही त्यांना रवी राणांना म्हटलं की बा आमच्या गल्लीमध्ये तुम्ही काही करता की नाही करत हे सांगा फक्त, की आम्ही संपावर बसा. तर ते रागा रागा आमच्या गल्लीमध्ये डोबामध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बा मी तुम्हाला जोपर्यंत मुरुम किंवा इथं सगळी सुविधा करून देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आणि त्याच्यापुढे मग तुम्ही काय करायचं ते करा. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन गेलो तर ग्रामपंचायत सध्या बंद आहे.
हे नगर परिषद झाली आता, तर कुणी साहेब भेटले का तुम्हाला नगर परिषदचे?
आता आज भेटले नाही, तर याच्या अगोदर आम्ही त्यांना देल अर्ज दिला.
लेखी अर्ज दिलेला आहे आम्ही पंधरा दिवस अगोदर.
पंधरा दिवस झाले लेखी अर्ज दिलेला आहे, पण अजून आमची सुविधा काहीच होऊन नाही राहिली.
महाराष्ट्र नंदन न्यूज करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.